नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल गोड शंकरपाळी बनवणार आहोत, तेही अगदी झटपट. चला तर मग झटपट बनवायला सुरुवात करायची आहे. येथे आज आपण कोणतेही मोहन न घालता कमी मेहनतीमध्ये झटपट खस्ता कुरकुरीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी 4 वाट्या मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने मैदा मोजून घेतला आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलेले आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. त्याच वाटीने 1 वाटी तूप घेतले आहे. तूप वितळून घ्यायचं, फक्त नॉर्मल टेम्परेचरवरचं तूप आहे. आणि त्याच वाटीने 1 वाटी साखर घ्यायची आहे. पिठी साखर घेणार असाल पोहे खाण्याचे 2-3 चमचे एक्स्ट्रा घालायचे, म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट येईल. एका पातेल्यामध्ये मी दूध, पिठी साखर आणि तूप घालून घेतलेले आहे. आपल्याला येथे याचा पाक वगैरे काही करायची आवश्यकता नाही, फक्त आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स होईपर्यंत हे ढवळत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, साखर व्यवस्थित विरघळलेली आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. येथे उकळी आणलेली नाही, फक्त आपल्याला हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर हे थोडं थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर एक मोठं ताट घेतलेलं आहे. त्यामध्ये घेतलेल्या मैद्यापैकी थोडासा 4-5 चमचे मैदा मी बाजूला ठेवलेला आहे, लागला तर नंतर घालून घ्यायचा. यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. किंचित मीठ घातलं तर टेस्ट आणखी वाढते. यानंतर आपण तयार केलेलं मिश्रण घालून हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालायचं म्हणजे मळायला सोपी जाते. हे बघा, व्यवस्थित मळून होत आहे. यामध्ये मी हा बाजूला ठेवलेला मैदासुद्धा घालून घेतला आणि आपलं संपूर्ण हे तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालून घेतलं. अगदी परफेक्ट प्रमाण झालं होतं. तुम्ही बघू शकता, अगदी व्यवस्थित घट्टसर असा हा गोळा मळून झालेला आहे. आता मी याच पातेल्यामध्ये हा गोळा 15 ते 20 मिनिटांकरता झाकून ठेवत आहे. 15 ते 20 मिनिट झालेले आहे. गोळा व्यवस्थित सेट झालेला आहे. आता याचे मी एका सुरीने 4 भाग करून घेत आहे. तुमचं प्रमाण कमी असेल तर कमी होईल किंवा जास्त असेल तर जास्त गोळे तुम्ही करू शकता. यापैकी एक गोळा घेऊन मी त्याला हातावर छान प्रेस करून गोलाकार दिलेला आहे. असं केलं तर लाटायला सोपी जाईल. यानंतर आपल्याला हे पोळपाटावरती व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. हे लाटायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता मी किती जाळीची ही चपाती लाटून घेतलेली आहे. याचप्रमाणे मीडियम जाळीची आपल्याला हे लाटून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला हे चाकूने किंवा एखाद्या कटरने याचे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे. सुरुवातीला साईडचे बाजू मी कट करून घेतल्या, त्यानंतर स्क्वेअरच्या आकारामध्ये मी संपूर्ण शंकरपाळी कट करून घेतलेली आहे.
नंतर याचप्रमाणे राहिलेल्या गोळ्याचे सुद्धा मी शंकरपाळे बनवून घेतलेले आहे. हे बघा, भरपूर असे हे शंकरपाळे बनवून झालेले आहे आणि मी तेलसुद्धा तापत ठेवलेले होते. तर तेल तापले आहे की नाही हे चेक करण्यासाठी करिता एक छोटा गोळा टाकून बघितला, तो थोडा हळूहळू वर आला, म्हणजे तेल अगदी परफेक्ट गरम आहे. शंकरपाळी तळण्यासाठी मीडियमच गॅसवरती आपल्याला हे तळायचे आहे आणि तेलसुद्धा अगदी कडकडीत गरम असेल तर शंकरपाळी एकदम करपून येतील. त्याकरता तेलसुद्धा मीडियम गरम असतानाच आपल्याला ही शंकरपाळी तेलामध्ये सोडायची आहे. आणि त्याकरता मी दाखवलेली ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. आपण झाऱ्यामध्ये घालून जर हे शंकरपाळी घातली तर हातावर तेल उडण्याचा सुद्धा धोका राहत नाही. तर ही शंकरपाळी तेलामध्ये सोडण्याची ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा सोडायला भीती वाटणार नाही. यानंतर अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे संपूर्ण शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. याप्रमाणेच आता आपल्याला राहिलेली शंकरपाळीसुद्धा तळून घ्यायची आहे. सुंदर असा गोल्डन रंग आलेला आहे. तुम्हाला जसा कमी जास्त रंग हवा असेल तसे तुम्ही हे तळून घेऊ शकता. मी खूप छान अशी गोल्डन रंगावरती ही शंकरपाळी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान फुललेली आहेत. आपल्या शंकरपाळ्यांचा जो आकार होता त्याच्या दुप्पट तिप्पट आकार झालेला आहे आणि खूप खुसखुशीत बनतात. तर तुम्ही सुद्धा ही शंकरपाळी या दिवाळीला नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.